साधा शाखा प्रमुख सुद्धा हल्ली फॉर्च्युनरने फिरतो, पण ह्या माणसाची गोष्टच वेगळी आहे. तर झालं असं, सकाळचे सहा वाजले होते. पणजीच्या रस्त्यावरून एक माणूस स्कूटर घेऊन चालला होता. तेवढ्यात सिग्नल लागला. सगळ्या गाड्या सिग्नल तोडून आजूबाजूने जात होत्या, पण ती स्कूटर नियमांचं पालन करत तिथेच थांबली होती. त्या स्कूटरच्या मागच्या गाडीतला एक मुलगा वैतागला आणि स्कूटरवाल्या माणसाशी भांडायला लागला. तो मुलगा म्हणाला, तुला माहिती आहे का, माझे वडील पोलीस इन्स्पेक्टर आहेत, तुझी आत्ताच्या आत्ता वाट लावू शकतो. यावर स्कूटरवाला माणूस हसला आणि म्हणाला, तुझ्या वडिलांना जाऊन सांग, आज सकाळी मला गोव्याचे मुख्यमंत्री भेटले होते. तो स्कूटरवाला दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर होते. त्यांचा साधेपणा आणि काम पाहून एकच गोष्ट मनात येते, असा मुख्यमंत्री होणे नाही. गोष्ट आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.